What is the reasons of extra marital affairs? So extra marital अफेअर्सचे प्रमाण का वाढतं? याच्यामध्ये इंटिमसी. इंटिमसी म्हणजे फक्त फिजिकलच नाही आहे, त्याच्यामध्ये physical, mental, spiritual, intellectual, emotional इंटिमसीचे खूप सारे टाईप्स आहेत. त्यामधलं मेन जे आहे ते फिजिकल इंटिमसी, म्हणजे त्या व्यक्तीसोबत राहून ते फिलिंग जे यायला पाहिजे ते येतच नाही आहे. ऑब्व्हियसली ती किंवा तो जो आहे तो दुसऱ्या व्यक्तीच्या शोधामध्ये म्हणजे भटकतो आणि मग काय होतं, याच्यातूनच एक्स्ट्रा मॅरिटल्सचं जे प्रमाण आहे. सो काय करायचं नाही की आपल्या पार्टनरला जे म्हणजे छान वाटेल ना, त्या गोष्टी पण थोड्याशा करायला पाहिजे. ठीक आहे ना? ज्या फिमेल पर्सन असतात ना, घरामध्ये खूप काम असतं, मुलांना स्कूलमध्ये सोडायचं, छान राहायला जमत नाही, it's okay, it's fine. But तुम्ही आठवड्यातून एक तरी दिवस स्वतःसाठी काढू शकता ना, तेव्हा छान तयार व्हायचं, छान कुठेतरी डिनरला जायचं. आपल्या पार्टनरला पण असं वाटलं पाहिजे की येस, ही खूप सुंदर आहे. आपल्याला आपण स्वतः जर सुंदर दिसलो, ऑब्व्हियसली समोरच्या व्यक्तीला पण आपण आवडणार आहोत. सो फिजिकल इंटिमसी हे देखील एक मेन रिझन आहे.